उंदरावरून आली स्वारी कोणाची, उंदरावरून आली स्वारी कोणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. डोईवरी मुकुट शोभे कुणाला, डोईवरी मुकुट शोभे कुणाला? देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. उंदरावरून आली स्वारी कुणाची, उंदरावरून आली स्वारी कुणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. गळ्यामध्ये कंठी शोभे कुणाला, गळ्यामध्ये कंठी शोभे कुणाला? देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. उंदरावरून आली स्वारी कुणाची, उंदरावरून आली स्वारी कुणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. हातामध्ये मोदक शोभे कुणाला, हातामध्ये मोदक शोभे कुणाला? देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. उंदरावरून आली स्वारी कुणाची, उंदरावरून आली स्वारी कुणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. पायामध्ये पैंजण शोभे कुणाला, पायामध्ये पैंजण शोभे कुणाला? देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. उंदरावरून आली स्वारी कोणाची, उंदरावरून आली स्वारी कोणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. सेवेला उंदीर शोभे कुणाला, सेवेला उंदीर शोभे कुणाला? देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. देवांच्या देवांना, माझ्या गजाननाला. उंदरावरून आली स्वारी कुणाची, उंदरावरून आली स्वारी कुणाची? देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची. देवांच्या देवांची, माझ्या गजाननाची.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.